अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुर तालुक्याच्या राजकारण निवडणुकीपुरते राजकारण केले जाते, बाकी इतर वेळी पक्ष पक्ष गट बाजूला सारत वैयक्तिक आपुलकीचे नाते जोपासले जाते. याचा प्रत्यय यापूर्वी अनेक वेळा आलेला आहे. राजकीय मतभेद कितीही असोत, पण राजकीय विरोधातील नेत्यांच्या सुखदुःखात मनाचा मोठेपणा दाखवत सहभागी होणे ही इथली संस्कृती राहिलेली आहे. पंढरपुर तालुक्याच्या राजकारणात यापूर्वी कैलासवासी औदुंबरअण्णा पाटील, कैलासवासी सुधाकरपंत परिचारक, कैलासवासी यशवंत भाऊ पाटील, कैलासवासी राजाभाऊ पाटील, स्वर्गीय आमदार भारतनाना भालके या ज्येष्ठ स्वर्गस्थ नेत्यांनी घालून दिलेली शिदोरीच म्हणावी लागेल. गुरुवारी कासेगाव येथे वसंतनाना देशमुख यांच्या 61 वाढदिवसाच्या आयोजित कार्यक्रमात मागील 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत कासेगाव जिल्हा परिषद गटातून वसंत देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले भगीरथ भालके हे या सत्कार सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहिले. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत वसंत नाना आणि भगीरथ भालके एकमेकांच्या विरोधात लढले, परंतु आपली पातळी कधीही सोडलेली नाही. याला म्हणतात खेळीमेळीचं राजकारण, अशी चर्चा या निमित्तानं होऊ लागली आहे.